एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एका राजकीय पक्षाचा, सत्ताधारी पक्षामध्ये असणाऱ्या पक्षाचा एक मोठा नेता होता आणि त्याचं एका परिसरामध्ये एक मोठं घर होतं. पण मात्र घरामध्ये काही रूम होत्या, एवढ्या रूम त्यांना लागत नव्हत्या, म्हणून घरामधली एक रूम एका व्यक्तीला किरायाने म्हणजे भाड्यानं दिली होती आणि त्या घरामध्ये राहणारा जो व्यक्ती होता तो पोलीस हवालदार होता. आता पोलीस हवालदार असल्यामुळे ठीक आहे, घराची सुरक्षा होईल, त्यामुळे त्याला त्या ठिकाणी रूम देण्यात आली. कालांतराने बरेच दिवस निघून गेले, पण मात्र बरेच दिवस निघून गेल्यानंतर ती जी त्या ठिकाणी असणारी महिला आहे, त्या नेत्याची बायको आहे, त्या बायकोचा जीव त्या पोलीस हवालदारावर आला आणि एक दिवस ती त्याच्यासोबत पळून गेली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील लखनौ शहरामध्ये, लखनौ जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि याच ठिकाणी राहणारा सत्ताधारी पक्षाचा एक मोठा नेता आहे आणि या नेत्याचं या परिसरामध्ये गोपीगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक घर आहे आणि या घरामध्ये तो त्याची बायको आणि तीन मुलं राहत होते. आता हा जो नेता आहे त्याचं लग्न अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झालं होतं. सुखाचा संसार चालू होता, तो एका पक्षाचा नेता होता, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. बघता बघता बरेच दिवस, बरेच महिने, बरेच वर्ष निघून गेले आणि बरेच वर्ष निघून गेल्यानंतर त्यांना सुखी संसारामध्ये तीन मुलं सुद्धा झाले. अगदी सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. राज्यामध्ये, देशामध्ये पक्षाची सत्ता सुद्धा आलेली होती आणि सगळं काही सविस्तर सुरू होतं. आता बघता बघता ती जी नेत्याची बायको आहे तिचं सुद्धा वय झालेलं होतं, तिचं पंचेचाळीस वय हे पूर्ण झालेलं होतं. मग पंचेचाळीस वय पूर्ण झाल्यानंतर त्या घरामध्ये राहत असताना त्यांनी त्यांच्या घरामधले एक रूम किरायाने भाड्याने सुद्धा दिली होती आणि ती एका पोलीस हवालदाराला दिली होती. आता तो त्या ठिकाणी राहत होता, त्याची त्याची ड्युटी करत होता, जात होता, येत होता आणि हा नेता त्याच्या कामामध्ये व्यस्त असायचा, घराबाहेर जास्त राहत होता. म्हणून त्याची जी बायको आहे पंचेचाळीस वर्षीय, तिचा जीव त्याच्या जो किरायदार आहे पोलीस हवालदार याच्यावर आला होता. दोघांची चांगली ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, प्रेमामध्ये झालं आणि एक दिवस या दोघा जणांनी लपून लपून भेटायला सुरुवात केली आणि मग तो जो पोलीस हवालदार आहे तो त्या नेत्याच्या बायकोला घेऊन पळून गेला आणि पळून जाताना त्या महिलेचा सात वर्षाचा मुलगा सुद्धा सोबत नेला आणि तिच्याजवळ असणारी जी अडीच कोटी रुपयाची रक्कम आहे, दागिने आहेत, हे सगळ्या वस्तू घेऊन ती महिला त्याच्यासोबत पळून गेली. आणि पळून गेल्याची माहिती तेव्हा ज्या नेत्याला मिळाली त्यांना जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार दाखल केली आणि तक्रारीमध्ये सांगितलं की तो जो पोलीस हवालदार आहे तो त्याच्या बायकोला फूस लावून पळून घेऊन गेला आहे. तिला पैशाचं आमिष दाखवलं म्हणजे तिच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी तिला फूस लावली आणि तिचे पैसे दागिने घेऊन तो तिला घेऊन पसार झाला, फरार केला, असा आरोप त्या नेत्यानं त्याच्या बायकोवर केला आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. आता तक्रार दिल्यानंतर जेव्हा पोलिसांनी त्या महिलेची शोधाशोध केली तेव्हा ती महिला काही दिवसांनी स्वतःहून पुढं आली आणि पुढं येऊन तिनं सांगितलं की ती कोणासोबतही पळून गेलेली नाहीये, ती फक्त तिच्या नवऱ्याच्या त्रासाला कंटाळली आहे, वैतागली आहे, म्हणून ती त्याच्यापासून लांब गेलेली आहे आणि ती एका सुरक्षित ठिकाणी लपून सुद्धा बसलेली आहे. कारण की तिचा नवरा तिचा छळ करायचा, मारहाण करायचा, शिवीगाळ करायचा असा आरोप त्या महिलेनं तिच्याच नवऱ्यावर लावला आहे. आणि तिने सांगितलंय की मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्याच्यासोबत राहणं योग्य नाहीये, म्हणून त्या महिलेनं तिच्या नवऱ्याविरोधातच गोपीगंज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दाखल केली आणि गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे की तोच तिचा मानसिक छळ करत होता म्हणून. आता पोलीस या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करत आहेत की नेमकी यामध्ये चूक कोणाची आहे. दोघांनी सुद्धा एकमेकांवर आरोप केले, तक्रारी दाखल केल्यात, पण नेमकं या दोघांच्या मध्ये नेमका कौटुंबिक वाद काय आहे, कशामुळे आहे, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय, हे सगळं तपासून पोलीस सत्य काय ते समोर आणणारच आहेत. पण मात्र हे सगळं ज्या पद्धतीनं घडलंय त्यामध्ये नेमकी चूक कोणाची असू शकते, खरा गुन्हेगार कोण असू शकतं, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, वर्तमानपत्रामध्ये जे छापून येतंय, वेबसाईटवर जे लिहिलं जातंय, टीव्ही चॅनलमध्ये दाखवलं जातंय, त्या आधारे आपण या संपूर्ण गोष्टी घटना सांगत असतो. ज्या लोक लोकांना काही गोष्टी घटना खोट्या वाटतात त्यांनी कमेंटमध्ये जाऊन बातमीची लिंक क्लिक करायची, त्यामध्ये सविस्तर तुम्हाला माहिती सुद्धा मिळेल. पण मात्र विनाकारण खोटी बातमी, अशी बातमी अशा कमेंट करू नका. पण मात्र या कमेंट करणाऱ्याची संख्या जरा कमी आहे आणि आपल्याला चांगलं मानणाऱ्यांची संख्या अधिक आहे. त्यामुळे तुमचं या संपूर्ण घडलेल्या घटनेवर जे काही मत आहे ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.